हे आहेत शिर्डीचे रवींद्र अष्टेकर. यावर्षी पंचवीस मेला एका महिलेला रक्तदान करण्यासाठी चारशे चाळीस किलोमीटर प्रवास करून रवींद्र अष्टेकर हे मध्य प्रदेशातील इंदोर येथे पोहोचले होते. अष्टेकर यांच्या या दातृत्वाचे चौफेर कौतुक देखील करण्यात आले. अष्टेकर यांचा बॉम्बे रक्तगट हा अत्यंत दुर्मिळ असा आहे. चार लाख लोकांमध्ये एखाद्याचाच रक्तगट हा बॉम्बे असतो. या रक्तगटाच्या लोकांचे शरीर केवळ याच रक्तगटाचे रक्त स्वीकारते. व्हॉट्सअप ग्रुपवर बॉम्बे रक्तगट असलेल्या एका गर्भवती महिलेची प्रकृती अत्यंत नाजूक असून तिला रक्ताची गरज आहे असा मेसेज रवींद्र अष्टेकर यांना आला. या महिलेचे प्राण वाचावेत यासाठी त्यांनी शिर्डी ते इंदोर असा चारशे चाळीस किलोमीटरचा प्रवास करत रक्तदान केलं. रवींद्र यांनी केलेल्या रक्तदानामुळे या महिलेचे प्राण वाचलेत. आज जागतिक रक्तदाता दिनानिमित्त Digital Prabhatने रवींद्र अष्टेकर या स्पेशल रक्तदात्यासोबत साधलेला हा संवाद.
आणि मला फायदा म्हणजे एक जे blood आहे हे लोकांना देण्याचं जे आनंद आहे हा खूप मोठा आहे, याच्यामध्ये तोटा काहीच नाही. आणि प्रत्येक व्यक्तीने blood donation दर तीन महिन्यांनी केलंच पाहिजे. रेअर blood ग्रुप असल्यामुळे आम्हाला काय जास्तपणे असं म्हणजे दर तीन महिन्याला blood donation नाही करता येत. फक्त एवढं एक आता समजा कुठून रिक्वायरमेंट आली तर तेव्हा तिथे जाऊन त्या पेशंटसाठी blood देण्याचं काम आम्ही करतो. आत्तापर्यंत मी नऊ लोकांना blood donation केलंय आणि रिसेंटली इंदोर येथे एक महिलेला blood देण्यासाठी मी इंदोरला बाय कारने जाऊन तिथे blood donation करून आलो. आता आमच्या फॅमिलीमध्ये आमच्या माझ्या blood ग्रुपचं तर कोणीच नाही, पण माझ्या blood ग्रुपचे जेवढे लोक आहे बाहेर ती आमची एक खूप मोठी फॅमिली आहे.